नमस्कार. गोजोस्कोपमध्ये आज आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. लोकसभेची धामधूम आता चांगलीच सुरू झालेली आहे. karnataka हा मी जिथे वारंवार रिपोर्टिंग केलं तो खरं तर प्रांत आणि राज्य, आज त्याविषयी थोडंसं बोलणार आहे. म्हणजे देशामध्ये आता Congress ची जी काही सरकारं शिल्लक आहेत त्यापैकी किंवा आहेत असं आपण म्हणूया, karnataka त गेल्या वेळेला झालेल्या विधानसभा निवडणुकीत तिथे Congress नं विजय मिळवला. अर्थात ज्या वेळेला Congress ने विधानसभेत विजय मिळवला, म्हणजे आधीही खरं तर Congress ने बऱ्यापैकी जागा मिळवलेल्या होत्या आणि Congress ची स्ट्रेंथ तिथं दिसलेली पण होती, परंतु पक्षांतर्गत कुरबुरी आणि भांडणं आणि कुमारस्वामी यांच्याबरोबर केला गेलेला व्यवहार या सगळ्यामुळे त्यांचं सरकार गेलं. तिथं पुन्हा भाजप आलं आणि आता भाजपला बाजूला सारून पुन्हा Congress सत्तेवर आलेला आहे. पण Congress चा हा कालावधी आधीच्या सगळ्या Congress च्या सरकारांपेक्षा पूर्णपणे भिन्न आहे. एक म्हणजे अपीजमेंट पॉलिटिक्स हा जो एक भाग तिथं प्रकर्षाने सध्या दिसतो आहे, तर आधीच्या कुठल्याही सरकारांमध्ये अशा स्वरूपाची कुठलीही गोष्ट कधीच दिसलेली नव्हती. तो फरक एक मोठा आहे. त्यामुळे सध्याचं सरकार अनपॉप्युलर होण्यामध्ये हा एक मोठा घटक आहे. दुसरा एक घटक जो आहे तो या सरकारचं ते पाप आहे असं म्हणता येणार नाही, परंतु गेल्या अनेक वर्षांमध्ये karnataka मध्ये जलसंधारणाची फारशी कामच न झाल्यामुळे पाणी टंचाई हा आता karnataka चा एक मोठा ज्वलंत प्रश्न बनतोय. तर तो एक सगळ्यात मोठा विषय तिथे आहे. तिसरं म्हणजे की karnataka सरकार बऱ्यापैकी आर्थिकदृष्ट्या सक्षम होतं, चांगल्या योजना आधीपर्यंत राबवल्या जात होत्या, परंतु या फ्रीबीजच्या चक्करमध्ये पडून सिद्धरामय्या यांच्या सरकारने साधारणपणे अर्थव्यवस्था किंवा सरकारी तिजोरी फार रसातळाला नेलेली आहे. त्यामुळे तोही एक भाग या सरकारच्या बोकांडी आत्ता निवडणुकीच्या तोंडावर बसलेला आहे. तर अशी वेगवेगळी आव्हानं आणि हे एकीकडे असताना DKShivkumar विरुद्ध सिद्धरामय्या विरुद्ध हरिकुमार विरुद्ध खडगे असे हे खूप संघर्ष पक्षांतर्गतच मुळात सुरू आहेत.
तर या संघर्षाला विराम काही मिळताना दिसत नाहीये. त्यामुळे एक ग्रुपिझमचा जो भाग आहे, आता सुद्धा लोकसभेची अजून तिथे काही उमेदवारी किंवा हे Congress ने मोठ्या प्रमाणावर जाहीर केलेलं नाहीये. त्याचं एक त्यातलं प्रमुख कारण असं आहे की पक्षांतर्गत कुरबुरी, म्हणजे कुठल्या गटाला, कुठल्या नेत्याच्या गटाला उमेदवारी दिली जावी तर तो दबाव हा मोठ्या प्रमाणावरती वाढतो आहे. तर ते कसं कर्ब करायचं हे Congress नेतृत्वाला तिथल्या अद्याप कळलेलं नाहीये, किंवा मुळात जे निर्णय घेणारे जे घटक आहेत तेच एकमेकाच्या उरावर बसल्यासारखी परिस्थिती आहे. त्यामुळे ती सुंदोपसुंदी संपायला तयार नसल्यामुळे या निवडणुकीत पुन्हा Congress ची वाताहत होईल की काय अशी शक्यता निर्माण झालेली आहे. जसं मी आत्ता म्हटलं की अपीजमेंट पॉलिटिक्स म्हणजे बंगळूरमध्ये मध्यंतरी झालेला ब्लास्ट असेल किंवा अगदी काल परवा दिवशी बंगळूरमध्येच म्हणजे मध्यवस्तीमध्ये हनुमान चालिसा रेकॉर्डवरती वाजला म्हणून दुकानदाराला झालेली मारहाण असेल किंवा इथे अन्यत्रही ज्या पद्धतीनं मुस्लिम समाजाला झुकतं माप दिलं जात आहे ते सर्वसामान्य माणसांना फारसं रुचत नाहीये आणि त्या आपण अनावश्यक झुकतं माप देत नाही असं कुठलंही दृश्य हे मुळात हे सरकार मुळात दाखवू शकत नाही. अपीसमेंट पॉलिटिक्स येतं ते तिथे येतं, पण दुसरं म्हणजे ज्या योजना सगळ्या राबवल्या जात आहेत तर तिथे सुद्धा कुठं ना कुठंतरी या अल्पसंख्य समाजाला झुकतं माप दिलं जाते. हा अनुभव तिथं वारंवार लोक घेत आहेत. त्यातलाच एक महत्त्वाचा भाग म्हणजे मध्यंतरी आता ते काही प्रस्ताव मंजूर झाला नाही आणि मंत्रिमंडळानेच फेटाळला, तो म्हणजे मागं आपण त्याच्यावर बोललेलो आहे की तिथल्या मंदिरांनाच कर आकारणी करायचा एक प्रस्ताव हा मांडला गेलेला होता आणि तो मंत्रिमंडळानेच मंत्रिमंडळाच्या बैठकीतच फेटाळला गेला. त्यामुळे Congress सरकारची एक नामुष्की तिथे वाचली, अन्यथा आत्ता हे ही निवडणूक ही या सरकारला फार जड गेली असती. एकीकडे हे सगळं सुरू असताना बंगळूरसारखं एक शहर आहे किंवा मैसूरसारखं शहर आहे किंवा आता हुबळी, धारवाड आणि बंगळूर, बेळगावी, जसं मंगळूर हे आहे आणि कारवार, म्हणजे आपण सगळा karnataka समोर आणला तर सगळा बॅकबोन हा जो आहे हा यामधल्या बेळगाव ते बंगळूर या पट्ट्यावरती बऱ्यापैकी अवलंबून आहे, कारण औद्योगिक पट्टा हा सगळा याच भागात एकवटलेला आहे. आणि त्यातही बंगळूर आणि बंगळूरपासून वीस किलोमीटरवरती तमिळनाडूची हद्द सुरू होते, तिथं होसूर वन टू या इंडस्ट्रियल इस्टेट आहेत त्या तमिळनाडूमध्ये आहेत, पण त्याचे बरेचसे रिलेव्हन्स हे सगळे बंगळूर शहराशी जोडले गेलेले आहेत. बंगळूर शहर हे खरं तर म्हणजे बघा, आता Congress सरकारचा एक रेफरन्स मी इथे देतो की साठ सत्तरच्या दशकामध्ये इथे जेव्हा Congress सरकार होतं तेव्हा देवराज अर्स हे Congress चे नेते मुख्यमंत्री होते आणि बंगळूरच्या नागरीकरणाचा वेग लक्षात घेता आणि भविष्यातली गरज लक्षात घेता ना म्हणजे नगर निर्माणाचा अतिशय सुंदर आराखडा या देवराज अर्सनी बनवलेला होता आणि त्यावर हुकूम बरीच वर्ष इथं वाढ होत होती. अर्थात ती त्या काळाला अनुलक्षून स्लो का असेना पण ती होत होती.
देवराज अर्स यांच्या निधनानंतर स्वाभाविकच करा तिथे जो काही सत्ता बदल झाला किंवा नेतृत्व बदल झालं त्यामध्ये रामकृष्ण हेगडे हे Congress चे आणि देवराज अर्स यांचे विरोधक सत्तेवर आले. दीर्घकाळ रामकृष्ण हेगडेंनी karnataka चं मुख्यमंत्रीपद सांभाळलेलं आहे. वन ऑफ the stalwarts म्हणून भारतीय राजकारणातही त्यांच्याकडे बघितलं जातं. परंतु या रामकृष्ण हेगडेंनी सुद्धा देवराज अर्स यांनी जो काही आराखडा बनवलेला होता त्या आराखड्याला कधीही धक्का लावला नाही. या रामकृष्ण हेगडेंना भेटायची संधी मला दोनदा मिळालेली होती आणि आमच्या दीर्घकाळ गप्पाही झालेल्या होत्या. त्यावेळेला मी त्यांना एकदा प्रश्न विचारला की देवराज अर्स यांनी हे सगळं केलं आणि तुम्ही त्यांच्याच पॉलिसी पुढे घेऊन जाताना तुम्हाला अडचण वाटली नाही का? ते म्हणले चांगलं काम पुढे घेऊन जाताना कधीही अडचण वाटत नाही. उलट देवराज अर्स यांनी बंगळूरच्या विकासाचा जो केलेला आराखडा आहे हा तज्ज्ञांनी अभ्यासावा, अतिशय सुंदर आराखडा आहे. आणि त्यामुळं आजचं जे टुमदार, अर्थात हे जुनं काळातलं आहे, आजचं जे टुमदार बंगळूर तुम्हाला दिसतंय किंवा वाढ किंवा जी संतुलित जोपणा दिसतो आहे तो देवराज अर्स यांच्या दृष्टिकोनाचा भाग आहे. हे इतकं स्वच्छ सांगण्याची भूमिका सुद्धा रामकृष्ण हेगडेंच्याकडे होती, तो प्रामाणिकपणा होता. रामकृष्ण हेगडेंच्या नंतर देवेगौडा तिथे मुख्यमंत्री झाले आणि हळूहळू बंगळूरच्या ऱ्हासाला सुरुवात झाली. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे बंगळूरमध्ये काही पाण्याचा स्रोत म्हणजे नदी नाहीये, तिथे तळी हा पाण्याचा मुख्य स्रोत आहे. दोन हजारच्या दशकानंतर म्हणजे दोन हजार नंतरच्या काळामध्ये जसं शहर वाढत गेलं तसं तसं अनेक ठिकाणी तळी बुजवली गेली किंवा जी तळी मोठी शहराला पाणी पुरवठा करणारी आहे तर ती प्रदूषित होत गेली. आणि हे थोपवण्यासाठी, थांबवण्यासाठी आधी देवेगौडा, नंतर एस एम कृष्णा परत सत्तेवर आले, त्यांच्यानंतर धरमसिंग आले, म्हणजे हे चक्र होत गेलं आणि कुमारस्वामी आले, असं हे चक्र होत गेलं. म्हणजे ह्या वीस वर्षामध्ये साधारणपणे बंगळूर शहराची अनिर्बंध वाढ झाली, पण ती वाढ होत असताना तिथली वाहतूक असेल, पाणी असेल, अशा ज्या काही मूलभूत समस्या आहेत याच्याकडे मात्र पूर्ण या सगळ्या सरकारांचं दुर्लक्ष होत गेलं आणि त्याचे फटके आता बंगळूर असेल किंवा बंगळूरला लागून ग्रेटर बंगळूर असा सगळा परिसर असेल किंवा आता ते तुमकूरमध्ये पण जाणवायला लागले, तर हा सगळा पाण्याचं दुर्भिक्ष हे या सगळ्या भागाला जाणवायला लागले. आणि आता तर बंगळूरमध्ये परिस्थिती अतिशय बिकट आहे, म्हणजे ती इतकी बिकट आहे की कंपन्यांनी वर्क फ्रॉम होम असेच आदेश दिलेले आहेत, कारण परवडत नाही. आता तुम्ही इथे या, परत ते पाणी, सगळे मॅनेजमेंट या त्यांच्या बिघडायला लागलेले आहे. karnataka चा जो सगळा पूर्व भाग आहे आपण जर बघितला, मी तो सगळा फिरून आलेला आहे. बळ्ळारी असेल, रायचुरू असेल किंवा विजयपूर असेल किंवा हा सगळा होसपेट किंवा हा सगळा टापू मी बघितलेला आहे, अगदी हम्पी किंवा खालचा भागही, रादर सगळाच karnataka मी फिरलेला आहे. विजयपूर असेल, बदामी असेल किंवा ह्या सगळ्या भाग म्हणजे तुंगभद्रेच्या काठी ह्या सगळ्या संस्कृती बहरल्या असं सांगितलं जातं. जेव्हा त्या संस्कृती बहरल्या तेव्हाची परिस्थिती वेगळी होती आणि आजची परिस्थिती मात्र पूर्ण वेगळी आहे. कृष्णा कृष्णेचं सान्निध्य रायचुरूसारख्या भागाला आहे.
किंवा तुंगभद्रेचं सान्निध्य रायचूरसारख्या भागाला आहे, हम्पीसारख्या भागाला आहे, परंतु पाण्याचं दुर्भिक्ष तिथे मोठ्या प्रमाणावरती आहे. तीच परिस्थिती बेळ्ळारीपासून अगदी कोल्हार असेल किंवा खाली तुम्ही कनकपूरपर्यंत आलात तर तिथेही हीच परिस्थिती आहे. आणि आता यंदा म्हणजे गेल्या पावसाळ्यामध्ये पश्चिम घाटामध्ये फार पाऊस झालेला नाही, त्याचा फटका यंदा मोठ्या प्रमाणावरती karnataka तल्या या पूर्व भागाला सुद्धा बसायला लागलाय. आणि त्यातच आता पुन्हा बंगळूरमध्ये पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणावरती उद्भवायला लागलेली आहे. जलसंधारणाची कामं ही आता ते काही या सिद्धरामय्या सरकारचं एकट्याचं काम होतं अशातला भाग नाही आहे. गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये त्याकडे झालेलं दुर्लक्ष आहे, पण आत्ता लोकांचा रोष हा त्या निमित्ताने होतोय आणि मग थोडंसं काही झालं तरी त्याचा रोष हा Congress सरकारवरती पुन्हा निघायला लागलेला आहे. त्यामुळे याही आघाड्यावरती Congress ची अवस्था दारुण झालेली आहे. तिसरं, मी मागच्या दोन निवडणुकांमध्ये मी जे सेंटिमेंट तिथं बघितलं तर ते क्लिअर कट भाग असतो की केंद्रात सत्तेवर कोण येणार आहे आणि कोण आलं पाहिजे आणि आम्हाला राज्यात कोणाकडे सत्ता द्यायची आहे, एवढा स्वच्छ भाग दोन भिन्न विचारप्रवाह एकच मतदार एका वेळेला करतो. याही वेळेला ते साधारण सेंटिमेंट म्हणजे जसं आता मी पा अपीजमेंट पॉलिटिक्स वगैरे हे सगळं सांगितलं, हे सगळं आहेच, पण आता पुन्हा एकदा karnataka त मी जेव्हा लोकांच्याशी बोलतो आहे तेव्हा एक भाग स्वच्छपणे असा दिसून येतो आहे की लोकांचा कल पुन्हा भाजपकडे यायला लागलेला आहे. मग यात जगदीश शेट्टरांसारखा एक नेता हा मध्यंतरी सोडून गेलेला होता, भाजप सोडून गेला होता. हुबळी आणि या सगळ्या पट्ट्यामध्ये किंवा खाली उडुपीपर्यंत त्यांचा मोठा एक चाहता वर्ग आहे आणि त्यांचा बेस म्हणायला हरकत नाही. आता ते पुन्हा परतलेत. त्यामुळे अशा स्थानिक ठिकाणी येडियुरप्पांची नाराजी निघाली, त्यांच्या मुलाला उमेदवारी भाजपने दिलेली आहे. असे काही कोर्स करेक्शन हे या सगळ्या टप्प्यामध्ये सुरू आहेत. म्हैसूर मंड्या किंवा हा सगळा परिसर जो आहे हा खरं तर एकतर हसनसारखा बेल्ट असेल, लागूनच असलेला अरसीकेरे हसन किंवा चिकमंगळूर, हा खरं तर पारंपरिक एकतर वक्कलिगांचा वरचष्मा असलेला सगळा भाग आहे. तिथे ब्राह्मण मतदार मोठ्या प्रमाणावरती आहेत. त्यामुळे Congress आणि जनता दल एकत्र जेव्हा होतं रामकृष्ण हेगडेंच्या काळात, नंतर त्याची शकलं झाली आणि आता देवेगौडांचा जे डी एस हा पक्ष तिथे आता सध्या या सगळ्या भागात, पण जे डी एस तिथे संकुचित होतोय. पण Congress चा जो बालेकिल्ला आहे तो मागच्या वेळेला भाजपने खेचून आणला होता. प्रताप सिन्हा हे तिथे निवडून आलेले होते. त्याच्या आधी म्हैसूरच्या राजघराण्याचे जे जे राजे जे होते श्रीकांत दत्त नरसिंहराज वडियार असं भलं मोठं नाव आणि माणूसही कर्तृत्ववान होता तो, तर त्यांनी दीर्घकाळ म्हैसूरचं प्रतिनिधित्व केलं. अर्थात ते Congress कडून कायम निवडून यायचे. सांगायचा मुद्दा असा की Congress चा सगळा हा बेल्ट होता. मग जवळच्या मंड्यामध्ये Congress नी प्रसिद्ध करा अभिनेते जे आहेत अंबरीश, त्यांच्या बायकोला उमेदवारी दिली होती, तर तीही निवडून आलेली होती. या असे जे पारंपरिक Congress चे जे बेल्ट आहेत तर तिथे सुद्धा अनरेस्ट हा मोठ्या प्रमाणावरती दिसतो आहे आणि अशा पारंपरिक गडामध्ये Congress ला धक्के बसत आहेत. हे अतिशय म्हणजे तिथलं चित्र Congress साठी जे विदारक आहे ते या स्वरूपाचं आहे. सिद्धरामय्या आताचे जे मुख्यमंत्री आहेत हे एकेकाळचे देवेगौडांचे सहकारी. मी त्यांना ते उपमुख्यमंत्री असताना म्हणजे जेडीएसमध्ये असून उपमुख्यमंत्री असताना मी त्यांना भेटलेलो आहे. आणि हे म्हैसूरचे जे राजे आहेत श्रीकांत दत्त नरसिंहराज वडियार यांच्या घरी म्हणजे राजमहालातच मी त्यांची मुलाखत घ्यायला गेलो तेव्हा मला तिथे ते भेटलेले होते आणि या राजांनी माझी त्यांची परिचय करून दिलेला होता. म्हणजे मला त्यांचा एक दहा वर्षांचा तरी चांगला परिचय त्या निमित्ताने त्यांचा आहे. त्यामुळे ते राजकारणही मी जवळून बघितलेलं आहे आणि जेडीएस आणि Congress चा घरोबा हा काय पद्धतीनं होता तोही मी अनुभवलेला आहे. आता मात्र वेळा भोपळा सुद्धा जवळ येतील इतके ते मनाने आणि एकूणच व्यवहाराने लांब गेलेले आहेत. आणि काही झालं तरी सिद्धरामय्यांना अपशकून करायचाच असा विडा देवेगौडा आणि कुमारस्वामींनी उचललेला आहे. जेडीएस मध्ये सुद्धा म्हणजे सुद्धा काही सगळं आलबेल आहे अशातला भाग नाहीये. देवेगौडांच्या पश्चात पक्ष कोण चालवणार हा संघर्ष तिथे आता गेली तीन वर्ष मोठ्या प्रमाणावरती हा उफाळून आलेला आहे. देवेगौडांनी कायम त्यांचे लहान चिरंजीव जे आहेत, धाकटे चिरंजीव कुमारस्वामी यांच्या बाजूनं कायम झुकतं माप दिलेलं आहे. त्यामुळं आधी भाजपबरोबर किंवा नंतर Congress बरोबर जेव्हा जेडीएसनी सरकार स्थापन केलं त्याही वेळ दोन्ही वेळेला कुमारस्वामीच मुख्यमंत्री झालेले होते. देवेगौडांचे मोठे चिरंजीव आणि या कुमारस्वामींचे मोठे बंधू एच डी रेवण्णा, तर त्यांना पक्षावरती होल्ड पाहिजे आणि हसनपासून ते मंड्या किंवा वरती चिकमंगळूर या सगळ्या भागामध्ये त्यांना म्हणजे रेवण्णांना मानणारा एक वर्ग आहे. पण कुमारस्वामींचा जो मतदारसंघ आहे हा कनकपुरा, चामराजनगर हा सगळा परिसर, इथे मात्र त्यांचं अजूनही वर्चस्व कुमारस्वामींचा कमी झालेला नाही. त्यामुळे पक्षातले हे दोन गट झुंजत आहेत. फक्त आत्ता ज्या वेळेला ते लोकसभेला एकत्र समोर जात आहेत भाजपबरोबर, त्यावेळेला पक्षातली ही नाराजी, भांडणं हे सगळं त्यांनी बाजूला ठेवलेलं आहे आणि देवेगौडा जसं सांगतील त्या पद्धतीनं आपण पुढे जायचं हा निर्णय दोन्ही भावांनी घेतला असला तरी तिथेही कुमारस्वामींच्या म्हणण्याला थोडं झुकतं माप दिलं जात आहे असं दिसून येत आहे. त्यामुळे आता ज्या वेळेला जेडीएसची उमेदवारी जाहीर होईल त्यावेळेला कुमारस्वामींना मानणारेच उमेदवार हे जेडीएस उतरवेल हे स्पष्ट आहे. पण त्याला रेवण्णांनी आक्षेप घेतलेला नाही आहे. त्यामुळे त्या आघाडीवरती तरी म्हणजे वक्कलिक समाजाची मतं जी जेडीएसला कायम पडतात, जेडीएस म्हणण्यापेक्षा देवेगौडांच्या मागं उभी राहतात, तर ती इंटॅक्ट ठेवण्यासाठी या दोन भावांनी सध्या तरी सलोखा केलेला आहे. तसं Congress मध्ये चित्र दिसत नाही. भाजपमध्ये अर्थातच अशा स्वरूपाची काही मारामारी नाही. पूर्वी म्हणजे अनंतकुमार हेगडे होते, म्हणजे अनंतकुमार म्हणून त्यांना आपण सगळे ओळखायचो, दक्षिण बंगळुरूमधून ते निवडून यायचे. दक्षिण बंगळुरूचा गड त्यांनी कायम राखलाय. आता त्यांच्याच याचे सूर्या, तेजस्वी सूर्या तिथून निवडून येत आहेत. त्यामुळे भाजपने तो सगळा बालेकिल्ला आपला इंटॅक्ट ठेवला आहे. परंतु तिथून अगदी तुमकूर असेल किंवा वरती हुबळी, धारवाड, इकडे यल्लापूर किंवा बेळगावीपर्यंत त्यांनी बऱ्यापैकी, आणि आपले निपाणीचे आमदार तर आपले मराठी जोरगेवार, तर ते मराठी, आणि ते खरं तर एका मराठी वृत्तपत्राचे बातमीदारही होते, तेही भाजपमध्ये आहेत. तर भाजपमध्ये उत्तरेत ज्या काही थोडी सुंदोपसुंदी होती, म्हणजे देवेगौडा, जगदीश शेट्टर किंवा सदानंद गौडा, ते अर्थात ते कोस्टल karnataka त येणारे कारवारचे, परंतु त्यांचा तर तो सगळा जो इम्पॅक्ट थोडासा जो होता, तर म्हणजे ती सुंदोपसुंदी, जगदीश शेट्टर पुन्हा भाजपमध्ये परत आलेले आहेत आणि आता बऱ्यापैकी या सगळ्या उत्तरेतल्या नेत्यांनी जोडून घेतलेला असल्यामुळे इथे भाजप ही Congress ला बऱ्यापैकी एकसंधपणे मुकाबला करेल असं चित्र निर्माण झालेलं आहे. Congress चे अध्यक्ष जे आहेत आता MallikarjunKharge, तर ते गुलबर्ग्याचे, आणि विजयपूर असेल, गुलबर्गा असेल, रायचूरू असेल किंवा कोल्हार असेल अशा खालीपर्यंत हा त्यांचा बऱ्यापैकी तिथे वट हा खरं तर पूर्वांपार राहिलेला आहे. परंतु आता गेल्या काही काळामध्ये त्यांचे चिरंजीवानी पियुष खडगे यांनी ज्या पद्धतीनं कोलांटउड्या मारण्या मारणं मारण्यासह दादागिरीचं राजकारण तिथे सगळं केलेलं आहे, त्यामुळे खडगेंच्या विरोधात थोडी नाराजी या सगळ्या पट्ट्यात मुळात कायम दिसून येते आहे. त्यामुळे गेल्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्या गुलबर्ग्याच्या मतदारांनी खडगेंना पराभूतच केलेलं होतं आणि अर्थात ती नाराजी अद्याप दूर झालेली नाहीये. म्हणजे सत्तेच्या राजकारणात खडगे जरी कितीही यांना सिद्धरामय्या किंवा डी के शिवकुमारना त्रास देत असले तरी ग्राउंडवरती चित्र मात्र असं आहे की त्यांचा बालेकिल्ला अद्याप तितका सुरक्षित नाही. पण तसं बळ्ळारी किंवा ह्या सगळ्या परिसरामध्ये, म्हणजे पूर्वी तिथे वीरभद्रप्पा म्हणून खरं तर Congress चे प्रदेशाध्यक्ष त्यांचा तो गड, आता डी के शिवकुमार यांनी त्या सगळ्या परिसरावरती बऱ्यापैकी वर्चस्व निर्माण केलेलं आहे, तिथून ते बंगळुरूपर्यंतच्या. आणि इव्हन karnataka तले असं म्हटलं जातं की सत्तर एक आमदार या डी के शिवकुमारांच्या बरोबर आहेत. म्हणजे Congress मध्ये सत्तारूढ पक्षामध्ये सर्वात मोठा गट असलेला हा नेता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. ज्या पद्धतीनं भाजप असेल किंवा देवेगौडा असतील, ते ज्या पद्धतीने त्यांचा पक्ष इंटॅक्ट ठेवून आणि अनावश्यक कुठल्याही स्वरूपाची वक्तव्य न करता ते निवडणुकीला सामोरं जात आहेत. आणि दुसरीकडे मात्र Congress ला आपलं घर एकसंध नाही हे चित्र काही बदलता येत नाहीये. मी आता श्रीकांत दत्त नरसिंहराज वडेयरांचा एक उल्लेख आता केला, तो जाणीवपूर्वक केला, कारण या वेळेला म्हैसूरमध्ये भाजपनी प्रताप सिम्हा यांची उमेदवारी रद्द केलेली आहे आणि त्यांच्या जागी या म्हैसूरचे राजे, जे आता माजी राजे म्हणायला हरकत नाही, पण राजघराण्याचे जे आता सध्याचे जे क्लान आहेत ते यदुवीर कृष्णदत्त वडियार यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे karnataka च्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा या पद्धतीनं म्हैसूर घराणं हे आधी Congress चं होतं ते आता भाजपकडून उतरणार आहे. त्यामुळे त्यांच्या उमेदवारीकडे लोकांचं थोडंसं लक्ष आहे. अर्थात त्यांना तिथे काही Congress फार मोठ्या प्रमाणावरती काही आव्हान उभं करू शकेल असं नाही, पण केंद्रातल्या ह्याच्यामध्ये पुन्हा एकदा एक राजघराणं या निमित्ताने karnataka तून जाणार आहे आणि देशाच्या एकूण सगळ्या सांस्कृतिक वैभवात म्हैसूर हे एक केंद्र राहिलेलंच आहे. त्यामुळे आता हा तरुण नेता यदुवीर वडियार हा भाजपसाठी karnataka त ॲसेट ठरणार, karnataka त भाजपसाठी हा ॲसेट ठरणार किंवा कसं हे मात्र पुढच्या काळात बघावं लागेल. कारण हा परदेशातून शिकून आलेला जरी असला तरी सुद्धा मातीशी घट्ट नाळ असलेला उत्तम असा हा तरुण आहे. त्यामुळे karnataka तल्या राजकारणात हे एक वेगळं वळण आत्ता या निवडणुकीच्या निमित्ताने दिसतंय. त्यांना भाजपने काय फार मोठी भूमिका दिली किंवा काही असं नाही आहे, कारण त्यांच्याबरोबरीने आता शेट्टर आहेत किंवा आधीचे मुख्यमंत्री आहेत, तेजस्वी सूर्यासारखा नवीन नेता आहे. तर अशा नव्या जुन्यांचं एक संक्रमण हे सगळं पक्षांतर्गत याच्यामध्ये होताना दिसतं आहे आणि बऱ्यापैकी तरुणांना भाजप आता या निवडणुकीत पुढं करताना दिसत आहे. त्यामुळे यावेळच्या निवडणुकीमध्ये पुन्हा मागच्या वेळी जसे अठ्ठावीस पैकी पंचवीस जागा भाजपने घेतलेल्या होत्या तसाच करिश्मा भाजप यावेळेला पुन्हा करेल अशी जवळपास परिस्थिती आहे. बंगळुरूमधली परिस्थिती, पाणी परिस्थिती किंवा ही मात्र जर चिघळत गेली तर तिथे परिस्थिती ही हाताबाहेर जाईल अशी परिस्थिती असल्यामुळे karnatakaकडे आता पुन्हा वेगळ्या पद्धतीनं लक्ष देण्याची आवश्यकता आहे. मित्रांनो, माझं आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतं मला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GoJoScope. धन्यवाद.